भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसद्वचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यम्. अर्थवाद लक्षणा. तर प्रकरणाने प्रतिपादित अशा अद्वितीय ब्रह्मरूप स्वरूपाच्या त्या त्या ठिकाणी केलेली जी प्रशंसा म्हणजे स्तुती, तिला अर्थवाद म्हणतात. उदाहरणार्थ समग्र प्रपंचाचे अधिष्ठान जे ब्रह्म, त्याच्या श्रवणाने श्रवण न केलेला असा सर्व प्रपंच श्रवण केल्यासारखा होतो. म्हणजे ब्रह्मतत्व किंवा ब्रह्मज्ञान झाल्यानंतर जे आपण ऐकलेलं नाही ते सुद्धा ऐकल्यासारखं होतं. त्याचप्रमाणे ब्रह्माचे ज्ञान झाल्याने न जाणलेले असे सर्व जग जाणल्यासारखे होते. न जाणलेलं सगळं जग हे जाणल्यासारखं होतं. इत्यादी प्रकारची जी प्रशंसा छांदोग्य उपनिषदात केलेली आहे तिला अर्थवाद म्हणतात. मग छांदोग्य उपनिषदामध्ये जी प्रशंसा केलेली आहे तिलाच काय म्हणतात? अर्थवाद म्हटलेला आहे. तर आता ह्याला अर्थवाद म्हटलेला आहे. तर इथं सांगतात की न कळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाची. जे जाणण्यात नाही आलं ते सुद्धा जाणण्यात येतं या एका विठ्ठलाच्या नामानं. न दिसे ते दिसो येईल उगले, नामे या एका विठ्ठलाची या. न बोलो ते बोलो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाची या. एका विठ्ठलाचं नाव घेतलं की न बोललेलं सुद्धा बोलता येईल, न दिसणारं सुद्धा दिसेल. आता आत्मा मन इंद्रिय वाणीचा विषयच नाही, पण तो सुद्धा तुम्हाला मूर्त स्वरूपात प्रगट करून दाखवतो. म्हणून अमूर्ताचा विशदू आरिसा नोहे. अमूर्त असलेला परमात्मा शब्दानं मूर्त होतो.
म्हणून आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा.
सोपा.
निर्गुण निराकार अव्यक्त निराकार नाही जया आकार, जेथोनी चराचर हरिशी भजे.
हरीशी.
तोच निर्गुण निराकार परमात्मा नावाला रूपाला आला, म्हणजे सगुण साकार रूपामध्ये प्रगट झाला. तर हे होतं. मग न भेटे ते भेटो येईल उगले, करिता चिंतन विठोबाचे. विठोबाचं चिंतन केलं की ते काय होत असतं, न भेटणारी वस्तू सुद्धा भेटते.
भेटते.
आता न भेटणारी वस्तू कोणती आहे? जगात सगळ्या वस्तू भेटतात, फक्त आपल्यालाच आपली भेट होत नाही.
हम्म. हम्म. <laughs> हम्म.
<laughs> आत्मस्वरूपाची भेट, आत्मस्वरूपाची भेट होणं. म्हणून तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग. तो पांडुरंग परमात्मा मला भेटावा, तो आपलासा व्हावा आणि वेळोवेळा व्हावा. कधी मधी व्हावा का वेळोवेळा? वेळोवेळा व्हावा पांडुरंग. म्हणून न हो अंग संग तुटी, त्याची कधीच आपल्यापासून तुटू नये. म्हणजे ज्याचा योग झालेला असतो त्याचा वियोग होत असतो. हा नियम आहे प्रकृतीचा, की जे भेटलं ते जात असतं.
जात असतं, बरोबर.
म्हणून मिळणं आणि मिलने से बिछडने का डर लगता है. म्हणून चांगदेवा तुला मला खूप भेटावं वाटतं, पण तुझं आणि माझं भेटणं कसं आहे?
हम्म.
चांगदेवा तुझे नि तुझं आणि माझं मिळणं म्हणजे तळ हातानं तळ हाताला मिठी मारण्यासारखं आहे. कारण उपाधीकडून पाहिलं तर तुमचं 1400 वर्षाचं शरीर, 14,000 शिष्य समुदाय, आणि आम्ही इकडं जर पाहिलं उपाधीनं तर लहान वयानं लहान आहेत. आणि शिष्य संप्रदाय कुठे इथं
नाही, एकही नाही.
एकही नाही. आणि भेट तर घ्यावा वाटायला लागली.
हम्म.
म्हणजे ज्ञानोबाराय सांगतात की चांगदेवा तुझं आणि माझं मिळणं कसं आहे, जसं तळहातानं तळहाताला मिठी मारणं. मग ती भेट न होताच भेट आहे. कारण इंद्रिय शरीर श्वास इंद्रिय अंतकरण तिकडेही खोटे आहेत आणि शरीर श्वास इंद्रिय अंतकरण इकडेही खोटे आहेत. आणि जे चैतन्य तत्व खरं आहे ते तर पहिल्यापासूनच एक आहे.
हं.
मग भेट कशी घ्यायची? भेट न घेताच आहे. म्हणून असं सांगतात की नाम निरंतर म्हणता वाचे. देवाचं नाव निरंतर घेतल्यानंतर काय होत असतं? आत्मी तो लाभ होईल आधार. आत्म्याचा तो लाभ आहे ना, तोच आपल्याला आधार होणार आहे. कारण आधार नाम रूपास बुद्धी जाणे न जाणे ही तयास तो अपार शुद्ध परमात्मा मीची असे. साधू निश्चलदासजी सांगतात की नाम आणि रूपाला कोण आधार आहे? आपणच आहोत. कारण नाम आणि रूप हे कल्पित आहे आणि ज्याच्यावर ते कल्पित आहे ते सच्चित आनंद रूप अधिष्ठान रूप परमात्मा आपण आहोत. म्हणून अध्यस्थ पदार्थ अधिष्ठान रूप परमात्मा असतो हा सिद्धांत आहे. म्हणून नाम रूप कल्पित आहेत आणि सच्चित आणि आनंद हे वास्तविक स्वरूप आपलं आहे. म्हणून हरी आला आता मग कैची भय चिंता. आता हरी हातात आल्यानंतर मग कशाची भीती आहे? चिंताच नाही ना. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. आणि डॉक्टर दर्शनी लाभ आरोग्य जोडला, पत्नी दर्शनी लाभ पुत्र जोडला. पण हे सगळे मृत आहेत. आणि संत दर्शनी हा लाभ, हा जो लाभ झाला ना, आता वस्तू लाभ झाला का? पद्मनाभ आहे की नाही? म्हणजे हा जो लाभ झाला तो अविनाशी आहे. म्हणून हे तत्व अविनाशी आहे, हे कधी निष्ठून जायचं प्रश्नच येत नाही, कारण ते आपलं स्वरूपच आहे. मग स्वहून भिन्न जी वस्तू आपल्याला मिळालेली आहे ती जाणार आणि तिच्या जाण्याची भीती अंतःकरणात राहणार आणि ती गेल्यानंतर परत दुःख होणार. म्हणून मिलते है दिल यहाँ मिलके बिछडने को, हे भेटत आहेत कशाला? भेटून परत वियोग होण्यासाठी मिळते. मग मिळायचंच कशाला? <laughs> पण मिळणं हे वियोग होण्यासाठी आहे हे लक्षात येत नाही, म्हणून हा भ्रम आहे. मग मिळून बिछडावं का जे विलग होत नाही, ज्याचा वियोग होत नाही, ते तत्व लक्षात घ्यावं.
तत्व लक्षात.
म्हणून स्वहून भिन्न वस्तू मिळाली की ती परत काय होणार? दूर होणार, त्याचा वियोग होणार. म्हणून आपण योग आणि वियोग या भावाच्या पलीकडची वस्तू आहोत. मग आपण आपल्याला कधी प्राप्त नाही?
आणि आपण आपल्याला कधी अप्राप्त आहोत? कधीच नाही. म्हणून प्राप्ताचीच प्राप्ती, नित्य प्राप्ताची प्राप्ती आणि नित्य निवृत्तीची निवृत्ती. म्हणजे जन्ममृत्यूचं दुःख आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी कधी कधीच नव्हतं.
नाहीच.
म्हणून नव्हतं ना त्याचीच निवृत्ती, आणि जे आहेच ना त्याचीच प्राप्ती.
हम्म.
हे कसं काय शक्य? आता तुम्हाला भ्रम झाला, हरवल्याचा भ्रम झाला म्हणून तो काढण्यासाठी प्राप्त झाला म्हणून सांगावं लागायला. आणि प्राप्त झाला ना, आता प्राप्त झाल्याच्या व्यवहारावरून हरवल्याचा भ्रम निघून गेला ना.
हम्म.
मग आता प्राप्त आहे म्हणून कौरक म्हणायचं, ते आहेच ना.
हे म्हणे
आहेच. हो.
मग न दिसे ते काय नेनो दिसे, जे दिसतच नाही त्याला काय म्हणायचं की हे दिसत नाही, दिसत नाही, ते दिसतच नाही ना. आणि जे आहे त्याला काय म्हणायचं की ते आहे, ते आहेच ना. म्हणून त्याच्याबद्दल वर्णनच करता येत नाही. आहे नाही म्हणून वाणीचा विषय नोहे, कही नोहे कही ऐसा वाणीचा नोहे. म्हणून काय सांगतात की कही नोहे कही ऐसा वाणीचा नोहे. मी कधी आहे कधी नाही, कुठं आहे कुठं नाही असं म्हणता येतं का?
नाही.
नाही. कारण जी वस्तू परिच्छिन्न आहे तिच्याबद्दल असं बोलता येतं की ही कुठं आहे कुठं नाही, कधी आहे कधी नाही. मग सूर्य दिवसा आहे रात्री नाही, चंद्र रात्रीला आहे दिवसा नाही, आणि दिवा दिवसा नाही, लावायचाच नसतो दिवा, अंधारात दिवा लावायचा असतो.
नाही.
<laughs> कुठं लावायचा?
अंधारात.
अंधारात. म्हणून अंधार असला की तिथं दिवा लावायचा, आणि जिथं उजेड असेल तिथं काय गरज आहे? मग दिवा इथं आहे का? नाही. म्हणून ती परिच्छिन्न वस्तू आहे. आणि आपण कसे आहोत? विभू म्हणजे व्यापक आहोत. म्हणून संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, हा लाभ आपल्याला झालेला आहे. म्हणून नित्य प्राप्ताची प्राप्ती आणि नित्य निवृत्तीची निवृत्ती. म्हणून जन्ममृत्यूचं दुःख आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी नव्हतंच, आणि परमानंद हे आपलं स्वरूप पहिल्यापासूनच आहे, ते प्राप्त करायची काय आवश्यकता आहे? परंतु भ्रमनिवृत्तीसाठी असं मांडणी करावं लागते. म्हणून ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. हरीचा जप केला की प्रपंचाचं धरणं काय होत असतं? आपोआप तुटत असतं. ज्ञान देवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले. यमानं ते कुळ आणि गोत्रच काय केलं? वर्ज्य केलं की तिथं जायचं नाही. यमधर्म सांगे दूता, म्हणून तेथे नाही तुम्हा सत्ता. जिथं हरीचे दास भजन करतात, कीर्तन करतात, तिथं तुम्हाला मात्र सत्ता नाही, प्रवेशच नाही तिथं. म्हणून असं ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा येणे दश दिशा आत्मा राम. म्हणून रामकृष्ण नामाचा ठसा आपल्या अंतःकरणात उमटला की दाही दिशांनी राम आत्मा राम प्रगट होत असतो. मग आपल्या मनात कोणता ठसा उमटायला पाहिजे? ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा. म्हणून आणि जे दिसलं ते जर आपल्या अंतःकरणात ठसलं की मग राम दिसणार नाही. म्हणून जे दिसलं ना किंवा अनात्म वस्तू जर आपल्या अंतःकरणात ठसली की असलेला राम दिसत नाही. आणि रामकृष्ण नामाचा ठसा आपल्या अंतःकरणात बसला की मग तेने दश दिशा आत्मा राम. असे किती ठसे आहेत बरं आपल्या अंतःकरणात? असे अनंत ठसे आहेत की जे ज्याच्यामुळं आपल्याला सुधरतच नाही, असलेला राम कळत नाही. <laughs> ट्रॅफिक जाम होती त्या अंतःकरणामध्ये, सगळे कल्पनाची लोंढेच्या लोंढे येत असते. म्हणून तैसा हृदयामध्ये रामू असता सर्व सुखाचा रामू की भ्रांतासी कामू विषयावरी. भ्रांत असल्यामुळं ते मन कशावर झेप घेतं? विषयावर झेप घेत असतं. म्हणून तैसा हृदयामध्ये मी रामू. राम आत्ता आहे, इथं आहे, प्रगट आहे आणि ते तुमचं आमचं सगळ्यांचं स्वरूप आहे. म्हणून राम आहे, मग का कळत नाही? कारण ज्या अंतःकरणात कळायचं ते तिथं ट्रॅफिक जाम झाली ना. कशाची? ह्या कल्पनेची. लोंढेच्या लोंढे यायला लागलेत ना कल्पनेचे. मग ते कल्पना थांबवावं लागते आणि ती कल्पना बाधित होत असते विवेकानं. म्हणून तो विवेक प्रखर करायला पाहिजे. म्हणून अशी जी काही या शास्त्रामध्ये रचना केलेली आहे तर ह्याला काय म्हणतात? अर्थवाद. म्हणजे तिथं प्रशंसा केलेली असते. ऐसा राम जपे नित्य तुका म्हणे तो जीवनमुक्त. ज्यानं रामाचं नित्य स्मरण केलं त्याला काय मिळत, तो त्याला काय म्हणावं? जीवनमुक्त म्हणावं. म्हणजे जीवन आहे पण ते जीवन त्याला बंधन घालत नाही. नुसतं म्हणल्यानं जीवनमुक्त होतं काय? ही प्रशंसा आहे.
म्हणून ह्याला काय म्हणायचं? अर्थवाद. वस्त्रे भूषणे पूर्वी, बरं का, देव काय करतो? वस्त्र पुरवतो, अलंकार पुरवतो. चिंता त्याची वाहे जीवी, त्याची सगळी चिंता योगक्षेमम वहाम्यहम, त्याचं सगळं काय करतो मी? प्रपंचाचा गाडा चालवतो, त्याची उपजीविका चालवतो. निळा म्हणे त्याचे उणे, नेदी पडो करणे गुणे. पण निळोबाराय सांगतात की त्याच्या गुणानं मी त्याला काही उणं पडू देत नाही. देवाचा असं आहे बरं का की तो त्याला काहीच कमी पडू देत नाही. म्हणून धर्म तोची सार, नका घेऊ भार. म्हणून काहीच वज घेऊ नका. हे सगळं वज कोणाच्या डोक्यावर टाकायचं? देवाच्या. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. एकदा का त्यांच्यावर नितांत श्रद्धा आणि सर्वस्व समर्पण केलं की बाकीच्या घटना आपोआप घडत असतात. म्हणून पत्नीनं एकदा पतीच्या हातात हात दिले की आता तिच्या सगळ्या उदरनिर्वाहाची काळजी कोणाची? पतीची आहे. म्हणून तिनं फक्त काय करायला पाहिजे? पूर्ण समर्पण व्हायला पाहिजे. तसं जीवानं देवाला पूर्ण समर्पण, सरेंडर. ते अतिरेकी काय होते? सरेंडर करते, म्हणजे शरणागती पत्करली. तुका म्हणे तुझा शरणांगत, शरण जाऊ आणि काशी, तुका म्हणे लाज हे का कवनानी नसी. म्हणजे मी तुला शरणागत आहे आणि परत तुला शरण जाऊन दुसऱ्याला शरण जायचं म्हणल्यावर तुला लाज वाटायला पाहिजे ना देवा. तुझा शरणागत शरण जाऊ आणि काशी, म्हणजे एकदा तुला शरण आल्यानंतर परत दुसऱ्याला शरण जायचं म्हणल्यावर तुला शरणच कशाला यायचं, तुला लाज वाटायला पाहिजे. म्हणजे एकदा शरण आलो की आता ज्याला शरण आलो ना त्याचं कार्यक्रम आहे, आता पुढची जबाबदारी ह्याची आहे की यानं धरून या बाही भवहातारी दातारा. हे देवाला बोलणं आहे तुकोबारायांचं, काय अधिकार आहे तुकोबारायांचा देवाला. जसं घर मालकाचं कर्तव्य आहे की प्रत्येक सदस्याचं आता काय नाही आणि काय आहे हे सगळं काय करायचं, पाहायचं, सांभाळायचं. तसं देव मालक आहे. विश्वी विश्वांभर परिहार चिन्ह लगे. हा विश्वांभर म्हणजे विश्वात भरून उरलेला आहे. विश्वी विश्वंभर, जसं त्या फुग्यामध्ये हवा भरून उरलेली आहे ना, तसं जगात देव भरून उरलेला आहे. आणि फुगा फुटला कोणता? कल्पनेचा.
की मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. तसा शरीराचा फुगा फुटला की देव भक्त दोन्ही एक रूप झाले, नाही नाही मुळीच संचले जैसे तैसे. म्हणून उपपत्ती वर्णन, आता हे 6व्या क्रमांकाचं वर्णन चालू आहे. तर इथं सांगतात, प्रकरणाने प्रतिपादित अशा अद्वितीय आत्म वस्तूचे दृष्टांताने जे प्रतिपादन करणे त्यास उपपत्ती म्हणतात. म्हणजे दृष्टांत देऊन तो सिद्धांत लक्षात आणून देणं याला काय म्हणतात? उपपत्ती, युक्ती. मृत्तिकेचा पिंड जाणल्याने घट शरावादिक म्हणजे मातीची निरनिराळ्या तराची भांडी सर्व मृत्तिकामय आहेत असे समजून येते व घटाधिकाच्या नामरूपाचे मिथ्यात्व समजून येते. तसेच एक सुवर्ण जाणल्याने कडी कुंडले इत्यादी त्याचे सर्व अलंकार सुवर्णमय आहेत असे समजून येते व कडी तोडे कुंडले इत्यादी सर्व विकारांचा केवळ तोंडाने उच्चार करावयाचा आहे. आता हे कडी कोडे कुंडल हे नुसतं म्हणायला आहे, वस्तू कुठे आहे? ते सोनंच आहे ना. मग तसं वास्तविक ते खरे नाहीत, खरे ते एक सुवर्णच आहे, सोनंच खरं आहे. इत्यादी दृष्टांत जे छांदोग्य उपनिषदात दिलेले आहेत ते अशा रीतीने दृष्टांत देऊन युक्तीच्या विचाराने नामरूपात्मक सर्व जगाच्या खोटेपणाचे निरूपण करून अद्वितीय ब्रह्माचे जे प्रतिपादन करणे त्याला उपपत्ती म्हणतात. म्हणजे नामरूपात्मक जगत कल्पित आहे आणि ब्रह्मतत्व सत्य आहे असं पटवून देणं याला काय म्हणतात? युक्ती, उपपत्ती म्हणतात. अशा रीतीने उपक्रम संहार आदी 6 लक्षणाच्या योगाने सर्व वेदांत वाक्याचे तात्पर्य अद्वितीय ब्रह्माच्या ठिकाणी आहे असे समजावून घेणे, असं लक्षात घ्यायचं. आणि यालाच म्हणतात श्रवण. याला काय म्हणतात? श्रवण. आणि ते केल्यानंतर मग मनुष्याने मनन करावे. हे झाल्यानंतर म्हणजे शास्त्र श्रवण झाल्यानंतर त्याचं मनन करायला पाहिजे. तर हेम अलंकार नामे तुका म्हणे तैसे आम्ही. जसं सोनं आणि अलंकार, तर सोन्याहून अलंकार वेगळे नाहीत, सोन्यावर अलंकाराची कल्पना आहे.
मग जसं सोनं हे वास्तव प्रत्यक्ष आहे आणि अलंकाराचं कल्पित प्रत्यक्ष आहे. एकची माती नाना भिंती, रांजण आणि सुगडे जगामध्ये ब्रह्मदिशी उघडे. जनाबाई सांगतात की एकच माती आहे आणि नाना भिंती आहेत, रांजण सुगडे भरपूर आहेत, पण ती माती कशी आहे? एकच आहे. आणि घटाची रांजणाची त्याच्यावर कल्पना केलेली आहे. म्हणजे घट आणि रांजण आणि सुगडे ही कल्पित प्रत्यक्ष आहे आणि मातीचं वास्तव प्रत्यक्ष आहे. तसं हे जगामध्ये जगरूपानं जीवरूपानं जे आहे ना, हे कल्पित प्रत्यक्ष आहे आणि ब्रह्माचं वास्तव प्रत्यक्ष आहे. म्हणून तुका म्हणे हा तो स्वये पर ब्रह्म, मूर्ख नेने वर्म संत चरण. हा साक्षात कोण आहे? ब्रह्म आहे. पण स्वतःला आपण काय समजायला लागलो? मनुष्य जातीचा, कुळाचा, वर्णाचा असं समजायला लागलो. तर ही कल्पना आहे. म्हणून सोने सोनेपणा उणे न येताची झालेले ने. सोन्यामध्ये काही कमीपणा आला का? अलंकार झाला म्हणजे काय झालं? जसं पिठाची भाकर केली म्हणजे पिठामध्ये पाणी मिसळलं, ते कच्चं केलं आणि त्याला मग शिजवलं, मग भाकर झाली, म्हणजे कृती केली ना. तसं सोनं त्याच्यामध्ये काही मोड केला का? काही बिघाड झाला का? का त्याच्यात काही बिघाड न होताच अलंकार रूपानं प्रतीला यायला लागले, अलंकार रूपानं प्रतीला यायला लागले. सोने सोनेपणा उणे म्हणजे सोन्यामध्ये काही कमीपणा आला नाही, न येताची झाले लेणे आणि मग अलंकार झाले.
नाही.
मग अलंकार रूपानं असताना सुद्धा कोण आहे?
सोनच.
सोनच आहे. आणि अलंकार मोडले तरी काय आहे?
सोनच.
सोनच आहे. मग सोनं कुठं काय बिघडलं हो? अलंकार घडले मोडले, बरं अलंकार घडले मोडले, पण अलंकार आहेच कुठं?
नाही.
ती कल्पित प्रत्यक्ष आहे, कल्पना आहे ती.
सोनच आहे. कल्पना आहे, सोन्यावर कल्पना आहे.
सोन्यावर केलेली कल्पना अलंकाराची, आणि वास्तविक सोनं खरं आहे.
केलेली कल्पना.
मग सोन्याचं वास्तव प्रत्यक्ष आहे आणि अलंकाराचं कल्पित प्रत्यक्ष आहे. तसं घटाचं कल्पित प्रत्यक्ष आहे आणि मातीचं वास्तव प्रत्यक्ष आहे. तसं शरीराचं कल्पित प्रत्यक्ष आहे आणि हाडामासाचं वास्तव प्रत्यक्ष आहे. हाडामासावरच केलेली कल्पना आहे शरीराची. आणि मन, मग मनात कल्पना केलेली आहे शरीराची.
आणि मन आपल्या दृष्टीनं कल्पित आहे. वाया मन हे नाव, एरवी कल्पनाची ते सावेव. ही नाही काय आहे, नुसती कल्पना आहे. हे मन म्हणजे काय, वायाच शब्द आहे ना. जर अनेक संस्कार एकत्र झाले आणि ते संस्कार म्हणजे काय आहेत, मेलेले आहेत ते. आणि कशा कशाचे संस्कार, कर्माचे संस्कार, भोगाचे संस्कार, विवेकाचे संस्कार, भ्रमाचे संस्कार, हे सगळे संस्कार अंतःकरणात आहेत. कर्म म्हणजे सायकल कशी चालवायची, कर्म आहे नाही, क्रिया आहे ना.
हो.
मग ते संस्कार कुठे आहेत?
मनात.
अंतःकरणात. भोगाचे संस्कार, केळं कसे खायचे, बाहेरचं खायचं का आतलं खायचं, हे कुठं माहिती आहे.
आतलं काय संस्कार.
आणि आंबा जर खायचा तर कसा खायचा,
दोन्ही फेकून द्यायचे, आतलं आणि बाहेरचं.
हा दोन्ही फेकून द्यायचं आणि मधलं खायचं.
हां.
आणि केळ खायचं तर बाहेरचं फेकून द्यायचं आणि मधलं खायचं, बरोबर आहे ना. आणि बोरं खायचे तर बाहेरचं खायचं आणि मधलं फेकून, काय बाबा, म्हणजे भोगाचे संस्कार आहेत.
बाहेर.
हे कसं करायचं, भोग घ्यायचा तर हे भोगाचे संस्कार आहेत. भाकर कशी करायची, स्वयंपाक कसा, स्वयंपाक, स्वतःच्या हातानं केलेला पाक, याला काय म्हणतात, स्वयंपाक. म्हणजे पाक कला आहे ती एक. मग भोगाचे संस्कार, विवेकाचे संस्कार, मी देहाहून वेगळा आहे, जगत मिथ्या आहे, देह मिथ्या आहे, देव आणि मी एकरूप आहेत, हे विवेकाचे संस्कार. आणि मीच देह आहे, हे भ्रमाचे संस्कार. मीच जातिवंत आहे, कुळवंत आहे, याला काय म्हणायचं, भ्रमाचे संस्कार. हे सगळे संस्कार कुठे आहेत? अंतःकरणात आहेत. म्हणजे सगळ्या संस्काराचा गठ्ठा म्हणजे काय आहे, मन. आणि या मनामध्येच सत्यत्व बुद्धी असली की अनुकूल प्रतिकूल विषयाचे परिणाम, आघात होतात त्याच्यावर. मग हार्ट अटॅक आला की माणूस सगळा घाबरून जातो, बरोबर नाही? हार्ट अटॅक म्हणजे हृदयावर काय होतो, वार होतो. कशाचा होतो? रोगाचा. म्हणून रोगाचा वार झाला तसा सुखदुःखाचा वार होतो कुठं? अंतःकरणात. जसं शेण पडलं की ते काही ना काहीतरी माती घेऊन उठत असतं, तसं अनुकूल आणि प्रतिकूल विषय आपल्याला नाही मिळाला, अनुकूल विषय मिळाला नाही आणि प्रतिकूल विषयाची इच्छा नसताना मिळायला लागला, तर तिथं मात्र काय होत असतं, ते अंतःकरण चंचल होत असतं. आणि त्या चंचल अंतःकरणामध्ये जर अज्ञान असन तर मग तर पाहायचंच काम नाही. <laughs> ते अर्ध तर ऐकूनच काय होतं, हपकत. आणि त्या अंतःकरणामध्ये जर मिथ्यात्व निश्चय असेल दृढ, तर ते अंतःकरण मात्र स्वभावानं चंचल होईल, पण त्या विषयाचा त्याच्यावर परिणाम होणार नाही, कारण त्यानं आधीच विषयाचा निवाडा केलेला असतो. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. म्हणून हे जे श्रवण आहे ना, ते आपण ऐकायला लागलो आता, तर हा अभ्यास आहे, युद्ध पुढं आहे. ज्यावेळेस शिक्षण असतं त्यावेळेस परीक्षा नसती. आता वर्षभर असतं ना वेळ अभ्यास करायला, आणि परीक्षेचा कालावधी किती असतो? 3 तासाचा. 3 तासात त्याला सगळं लिहावं लागत असतं, ती परीक्षा आहे. तसं आता हे श्रवण करणं म्हणजे आता काय आहे? अभ्यास, आणि युद्ध पुढं आहे, बरं का. म्हणून शिक्षण घेत असताना युद्ध नसतं आणि युद्धामध्ये शिक्षण घेता येत नाही. तिथं उडवा उडवीच करावं लागती, नाहीतर त्याला आता सगळ्या शस्त्रांनी सज्ज केलं आणि ते म्हणते ढाल तरवारे गुंतलेसे कर, म्हणे मी झुंजार कैसा करू. आता काय सांगावं, तुला सज्ज कशासाठी केलं? ढाल तलवार चिलखत सगळं. आता तू ढालीनं वार अडवायचा आणि तलवारीनं मुंडके छाटायचे. तसं ज्ञान खडग घेऊन हाती लिंगदेह नाशी. लिंगदेहाचा तुम्ही बाद करा, आणि लिंगदेहाचा एकदाच बाद होत असतो, नेहमी नेहमी बाद व्हायची करायची गरज नसते. एकदा पत्नीनं स्वीकार केला ना, तुम्ही माझे पती राज आहात, का नेहमी नेहमी म्हणायचं?
एकदाच.
तिला काम येत ना, आता स्वयंपाक करायचा, डबे करायचे, सडा सारवण सगळं आहे ना.